मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आंधळी जिल्हा परिषद गट हा माझा बालेकिल्ला असून तो अबाधितच ठेवणार असा ठाम विश्वास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे यांनी व्यक्त केला. कुळकजाई येथे शनिवारी सायंकाळी झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की मी बराच काळ मतदारसंघात नसतो, परंतु माझ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जनतेची सेवा अविरतपणे सुरू असते. सध्या दुष्काळी भागात मोठ्या प्रमाणात पाण्याची टंचाई जाणवत असताना प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी टँकर पुरवण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर रुग्णवाहिकेच्या माध्यमातून अनेक जणांना जीवदान देण्यात ही मला यश आलंय. त्यामुळे तुम्ही सर्वजण माझ्यावर प्रेम करणारे आहात. आंधळी जिल्हा परिषद गट हा माझा पहिल्यापासून बालेकिल्ला राहिलेला आहे. या गटातील लोकांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलं, त्यामुळेच मला जनतेची सेवा करण्याची प्रेरणा मिळते. आम्ही जिल्हा परिषद गटातील आणि एकूणच मतदारसंघातील लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं सांगत सर्वांनी आशीर्वाद दिले, तर इथल्या स्थानिक आमदाराची दादागिरी मी मोडून काढू शकतो असंही ते म्हणाले. आमच्या कार्यकर्त्यांना डावलून आमदाराच्या कार्यकर्त्यांना झुकते माप प्रशासनानं दिलं आहे. प्रशासनावर पूर्णपणे आमदारांचा अंकुश असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. परंतु यापुढे मतदारसंघातील कार्यकर्त्यांना थोडा जरी त्रास झाला तरी आपण शांत बसणार नसल्याचा इशाराही त्यांनी या मेळाव्यात दिला. त्याचबरोबर रणजित निंबाळकर यांच्यावर त्यांनी जोरदार टीकास्त्र सोडत भाजपवरही टीका केली. रणजित निंबाळकर हे तासाला एक हजार कोटी निधी माढा लोकसभा मतदारसंघाच्या विकासासाठी आणला असे म्हणतात. सरकारने त्यांना एकट्याला तेवढा निधी कसा काय दिला? अख्ख्या महाराष्ट्राचं बजेट हा एकटाच घेऊन आला काय, असा सवाल उपस्थित करत भाजपच्या संविधान बदलाच्या चळवळीवर त्यांनी जोरदार हल्ला चढवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले संविधान बदलू पाहणाऱ्यांना मतप्रक्रियेतून जागा दाखवून द्या असे आवाहन येथे उपस्थित जनतेला केलं. यावेळी आंधळी जिल्हा परिषद गटातील बहुसंख्येने महिला आणि पुरुष तसेच तरुण वर्ग उपस्थित होता. MAN CHOUFER NEWS, Eknath Waghmode, Wavarhire. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.